शेवटचे दोन प्रश्न. आता काही दिवसांपूर्वी पृथ्वीराज चव्हाणांचं एक विधान तुम्ही ऐकलं असेलच. म्हणजे पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की मराठी माणूस पंतप्रधान बनणार, म्हणून हा मी प्रश्न विचारत नाही आहे. तर जे कोणी आता बी जे पीमधले महत्त्वाचे नेते आहेत त्या दोन तीन नेत्यांमध्ये तुमचं नाव घेतलं जातं आणि ज्या ज्या वेळेला मोदींचा उत्तराधिकारी कोण हा प्रश्न येतो त्या Devendra Fadnavis आंचं नाव येतं. असं काही तुमच्या मनात आहे का की त्या दृष्टीने काही पावलं पडतायत?
पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, बाप जिवंत असताना उत्तराधिकारी शोधणारी आपली संस्कृती नाही. ही मुघलांची संस्कृती, मुघल हे करायचे, आपण हे करत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की आत्ता मोदीजींचा उत्तराधिकारी शोधण्याचं कारण याकरता नाही, देशाला अतिशय चांगल्या पद्धतीनं मोदीजी लीड करतायत. आज जागतिक नेतृत्व भारताने तयार केलं आहे. आपण पूर्वी जगात किस झाड की पत्ती अशी हालत होती, आता जगाचं फोकल पॉईंट आपण झालेलो आहोत. जिओ पॉलिटिकल जी सिच्युएशन आहे ती मॅनेज करणारे आपण झालो आहोत. आणि अशा परिस्थितीमध्ये हेच नेतृत्व भारताला पुढे नेऊ शकतं. दुसरं, आज सुदैवाने मोदीजींची तब्येत उत्तम आहे, मोदीजींची एनर्जी उत्तम आहे आणि आपण जर बघितलं तर चाळीस वर्षाच्या तरुणाला लाजवतील इतकं काम मोदीजी करतात. रोज सतरा अठरा तास काम करतात. आम्ही बघतो सतरा सतरा तास काम करत असताना बैठकीमध्ये सारी जांभई घेताना आम्ही बघितलं नाही त्यांना आजपर्यंत. मग इतका एक चांगला नेता, त्याचं नेतृत्व इतकं फुलत असताना आणि फिजिकली आणि मेंटली फिट असताना उत्तराधिकाऱ्याचा विचार कशाला करायचा? आत्ता काही उत्तराधिकाऱ्याचा विचार करण्याची आवश्यकता नाही. मोदीजी आहेत, दोन हजार एकोणतीसलाही मोदीजीच देशाचे प्रधानमंत्री होतील.